आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
देवाचे विखरण गावातील वीर शिरोमणी महाराणा प्रताप ग्रुप यांच्या संकल्पनेतून विखरण येथे विखरण गटातील सरपंच सर्व आणि पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांना नवरात्र उत्सव निमित्ताने नवदुर्गा मातेच्या दर्शनासाठी आणि आरतीसाठी विखरण गटातील सर्व सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांना आमंत्रित केले. विखरण गावातील विद्यमान ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच अनिताबाई महेंद्र पवार आणि इंजिनियर महेंद्र पवार यांनी संपूर्ण विखरण गटातील सरपंच यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता आणि विखरण देवाचे या गावात सर्व भक्तिमय वातावरणात निर्माण झाले होते. प्रमुख मान्यवर यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. प्रभाकर पाटील, जिल्हा परिषदेचे सदस्य अंजविहिरे गावचे धनंजय मंगळे, जिल्हा परिषद सदस्य भडणे प्रकाश बोरसे, पंचायत समिती सदस्य साळवे रामसिंग गिरासे, माजी पंचायत समिती सभापती विक्रम तायडे, माजी पंचायत समिती सभापती भूपेंद्र निकम बामणे, गावचे सरपंच प्रकाश पाटील कुरुकवाडे, गावचे सरपंच विष्णू पाटील, कामपूर गावचे सरपंच अरुण पाटील, रहीमपूरचे गावचे सरपंच नितीन देसले, जोगशेलू गावचे सरपंच धीरज बडगूर, सोनशेलू गावचे सरपंच संतोष वाघ, साळवे गावचे सरपंच विलास बोरसे, दरखेडा गावचे सरपंच, विखुर्ले गावातील सामाजिक कार्यकर्ते नवनीत बागले, भीमा बापू उमेश पाटील, साहेबराव सोनवणे, राकेश पवार, खंडू गिरासे, नाना गुरव, राजेंद्र बापू गिरासे आणि कार्यक्रमासाठी मंडळाचे प्रताप महाराज, अंबालाल राजपूत, चंद्रशेखर राजपूत, प्रशांत राजपूत, दिनेश लखोटे, चेतन राजपूत, चंद्रकांत राजपूत, खुमन राजपूत, जितेंद्र राजपूत, ज्ञानेश्वर राजपूत, विनोद गुरव, संदीप गिरासे यांनी मेहनत घेतली आणि समस्त भाविक भक्त तसेच माता भगिनी, युवा बांधव आणि समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.